आता तुम्ही सुरू करू शकता अशा सहा पॅसिव्ह इन्कम्स. आता पॅसिव्ह इन्कम हे दोन शब्द ऐकले ना की आपल्या डोळ्यांसमोर एक स्वप्नवत आयुष्याचं चित्र उभं राहतं, जिथे आपण काम केलं किंवा नाही केलं तरी पैसे बँक खात्यात आपोआप येत राहतात. पण जेव्हा इंटरनेटवर आपण पॅसिव्ह इन्कम शोधतो तेव्हा जास्तीत जास्त हसल आयडिया दिसतात. यूट्यूब चॅनल सुरू करा, ब्लॉग लिहा, ॲफिलिएट मार्केटिंग करा, ह्या सगळ्यात खूप वेळ, कौशल्य आणि सक्रिय मेहनत लागते. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की पॅसिव्ह इन्कम मिळवण्यासाठी तुम्हाला नेहमी नवा व्यवसाय सुरू करावा लागणार नाही? काय होईल जर तुम्ही तुमच्या आधीच्याच बचतीतून आणि गुंतवणुकीतून नियमित पॅसिव्ह इन्कम मिळवू शकलात? आजच्या व्हिडिओत आपण हसल कल्चर पासून थोडं बाजूला जाऊन पूर्णपणे इन्व्हेस्टमेंट बेस्ड पॅसिव्ह इन्कम आयडियावर लक्ष केंद्रित करू. आपण असे सहा व्यावहारिक मार्ग समजून घेऊ जिथे तुमचे पैसे तुमच्यासाठी काम करतील. आयडिया नंबर एक, ज्येष्ठ नागरिक बचत योजना एस सी एस एस. ही योजना शंभर टक्के सरकारी हमीसह आहे, म्हणजे शून्य धोका. या योजनेत तुम्ही जास्तीत जास्त तीस लाख रुपये गुंतवू शकता आणि सध्या एट पॉईंट टू पर्सेंट व्याज मिळतंय. यामध्ये तुम्ही पाच वर्षापर्यंत गुंतवणूक करू शकता आणि ती तीन वर्षांनी वाढवता येते, म्हणजे एकूण आठ वर्ष. व्याज तुम्हाला प्रत्येक तिमाहीला मिळतं आणि हे व्याज सरकार दर तीन महिन्यांनी बदलू शकतं. पहिल्या आधी आपण पाहूया की या योजनेतून महिन्याला किती पॅसिव्ह इन्कम मिळू शकते. ही योजना विशेषतः साठ वर्षावरील लोकांसाठी आहे आणि प्रति व्यक्ती जास्तीत जास्त तीस लाख गुंतवणूक मर्यादा आहे. म्हणजे जर साठी ओलांडलेलं वयाचं एक जोडपं असेल तर ते एकूण साठ लाख रुपये गुंतवू शकतात. जर तुम्ही थर्टी लॅक्स रुपीज गुंतवले तर तिमाहीला sixty one thousand five hundred rupees व्याज मिळेल, म्हणजे महिन्याला वीस हजार पाचशे रुपये. तर एखादं जोडपं तीस तीस लाख गुंतवल्यास महिन्याला एकूण एकेचाळीस हजार रुपये मिळू शकतात, तेही पूर्णपणे धोकामुक्त. एस सी एस एस मध्ये गुंतवणुकीचा अजून एक फायदा म्हणजे तुम्हाला यातून कमल ए टी सी अंतर्गत दीड लाख रुपयापर्यंत कसवलत मिळते. ही योजना त्यांच्यासाठी आहे ज्यांच्याकडे आधीच एक, अ, ठराविक रक्कम आहे आणि ती वापरून ते उत्पन्न निर्माण करू इच्छितात. पण आम्हाला माहिती आहे की एवढा मोठा कॉर्पस फारच कमी लोकांकडे असतो, त्यासाठी आमच्याकडे इतर पर्याय सुद्धा आहेत. आयडिया क्रमांक दोन, वार्षिक योजना, ॲन्युइटी स्कीम. अशा वेळी तुम्ही वार्षिक योजना घेऊ शकता. वार्षिक योजनेत तुम्ही वीस ते पंचवीस लाखांच्या कॉर्पसवरून चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत उत्पन्न मिळवू शकता. आणि हो, या योजना सुद्धा पूर्णपणे धोकामुक्त असतात. चला पाहूया की वार्षिक योजनेतून वास्तवात किती कमाई होऊ शकते. हा कॅल्क्युलेटर आम्ही सेबीच्या वेबसाईटवरून घेतलाय. जर तुम्ही वीस लाखांचा कॉर्पस आठ टक्के व्याज दराने गुंतवलात तर वर्षाला अंदाजे फाय पॉईंट सिक्स लाख रुपये म्हणजे महिन्याला सुमारे फॉर्टी सेवन थाउजंड रुपये मिळतील. आता तुम्ही विचार करत असाल ना की पहिल्या योजनेत इतकी कमाई करण्यासाठी सात लाख रुपये लागले आणि इथे वीस लाखात जास्त मिळते.
मग यात वेगळं काय? तर ह्यात वेगळं असं आहे की पहिल्या योजनेत तुम्हाला फक्त व्याज मिळत होतं, पण वार्षिक योजनेत तुम्हाला व्याजसह मूळ रक्कम दर महिना परत मिळते. त्यामुळे पहिल्या दोन योजनेच्या शेवटी तुम्हाला तुमचा कॉर्पस परत मिळतो, पण वार्षिक योजनेत नाही मिळत. तुमचा कॉर्पस दर महिना हप्त्यामध्ये परत मिळत जातो, म्हणूनच मासिक रक्कम जास्त असते. आयडिया क्रमांक तीन, स्टॉक लेंडिंग आणि बॉरोईंग. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर म्हणजे तुमचे स्टॉक्स किंवा शेअर्स भाड्याने देणं. एक उदाहरण घेऊया. समजा तुमच्याकडे एक घर आहे जे रिकामं आहे, तुम्ही ते भाड्याने दिलं आणि दर महिन्याला त्याचं उत्पन्न मिळवलं. तसंच जर तुमच्या डीमॅट खात्यामध्ये जर चांगल्या कंपनीजचे, जसं की Reliance, H D F C bank, L N T, चांगल्या कंपनींचे शेअर्स असतील जे तुम्ही पुढील दहा ते पंधरा वर्षासाठी ठेवलेत, तर ते शेअर्स सध्या रिकामे आहेत. एस एल बी पद्धतीने तुम्ही हे शेअर्स बाजारात उधार देऊ शकता आणि त्यातून भाडं मिळवू शकता. आता हे शेअर्स कोण घेतील? साधारणपणे शॉर्ट सेलर्स हे शेअर्स घेतात. शॉर्ट सेलर्स म्हणजे असे ट्रेडर्स जे बाजार किंवा शेअर्सची किंमत कमी होईल यावर पैज लावतात. जेव्हा शेअरची किंमत घसरणार असते तेव्हा ते तुमच्याकडून शेअर्स उधार घेऊन जास्त किमतीत विकतात आणि नंतर कमी किमतीत परत विकत घेऊन तुम्हाला देतात. मधला फरक त्यांचा नफा असतो. यासाठी ते तुम्हाला लेंडिंग फी देतात आणि हीच तुमची पॅसिव्ह इन्कम असते. भारतात ही पद्धत नवीन आहे, पण अमेरिकेत खूप आधीपासून चालते. पण लक्षात ठेवा, ही कमाई हमखास किंवा निश्चित नसते. ती पूर्णपणे त्या शेअर्सच्या मागणी पुरवठ्यावर अवलंबून असते. जास्त मागणी असलेल्या शेअर्ससाठी लेंडिंग फी दहा ते पंधरा टक्केपर्यंत जाऊ शकते, तर स्थिर शेअर्ससाठी फक्त एक ते दोन टक्के मिळू शकतात. सर्व शेअर्स एस एल बी साठी पात्र नसतात. एन एस ई किंवा बी एस ई यासाठी पात्र शेअर्सची यादी ठेवतात. हा पर्याय अशा गुंतवणूकदारांसाठी आहे ज्यांच्याकडे मोठा दीर्घकालीन पोर्टफोलिओ आहे आणि जे त्यातून थोडं जास्त उत्पन्न कमवू इच्छितात. आयडिया क्रमांक चार, एस डब्ल्यू पी म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. आता एस डब्ल्यू पी म्हणजे म्युच्युअल फंडात एक रकमी गुंतवणूक करून दर महिना ठराविक रक्कम काढणे. ह्यात धोका जास्त असतो कारण पैसा शेअर बाजाराशी जोडलेल्या म्युच्युअल फंडात गुंतवला असतो, पण त्याचबरोबर परतावाही सामान्यतः जास्त असतो. एस डब्ल्यू पी मध्ये एफ डी प्रमाणे फक्त व्याज नाही तर व्याजासोबत मूळ रकमेचा भाग दर महिना परत मिळतो. सात ते दहा वर्षात दहा ते बारा टक्के परतावा अपेक्षित धरला जाऊ शकतो. उदाहरण, तुमच्याकडे चाळीस लाख आहेत आणि त्यातून सत्तर हजार रुपये दर महिना काढायचे आहेत. जर आपण अकरा टक्के सरासरी परतावा धरला तर चाळीस लाखातून सात वर्ष दर महिना म्हणजे सिक्स्टी एट थाउजंड रुपीज काढता येतील. तोही पोर्टफोलिओ अकरा टक्के वाढत असेल तर. या पर्यायात परतावा ॲन्युटी जास्त असतो पण धोका देखील जास्त असतो. एस डब्ल्यू पी लांब कालावधीसाठी पंधरा प्लस वर्ष केल्यास चांगला परतावा मिळण्याची शक्यता वाढते. गुंतवणुकीसाठी झिरोधा, ग्रो सारख्या टॉप ॲप्सवर एस डब्ल्यू पी पर्याय सहज उपलब्ध असतात. आयडिया क्रमांक पाच, म्युच्युअल फंडातील dividend investing, I D C W. याला income distribution cum capital withdrawal म्हणतात. आधी याला डिव्हिडंड प्लॅन्स म्हटलं जात होतं, पण सेबीने नाव बदललं कारण गोंधळ होऊ नये म्हणून. हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बरेच लोक समजतात की I D C W फंडातून मिळालेला डिव्हिडंड हा जणू काही अतिरिक्त नफा आहे. हे चुकीचं आहे. उदाहरण पाहूया. समजा तुमच्या फंडाची नाव म्हणजे एका युनिटची किंमत शंभर रुपये. फंडाने दोन रुपयाचा I D C W जाहीर केला तर तुमच्या बँक खात्यातून दोन रुपये जमा होतील, पण दुसऱ्या दिवशी त्या फंडाची नाव शंभर वरून नाईन्टी एट वर येईल. म्हणजे हा वरून आलेला पैसा नाही, तर तुमच्या स्वतःच्या गुंतवणुकीतून काढून तुमच्या खात्यात दिलेला पैसा आहे. मग आता याचा फायदा काय? फायदा अशा लोकांना होतो ज्यांना नियमित रोख रक्कम हवी असते. उदाहरण, निवृत्त व्यक्ती. ते त्यांच्या मदतीने शिस्तबद्ध पद्धतीने नफा काढू शकतात, युनिट्स विक्री न करता. पण I D C W मध्ये डिव्हिडंड हमखास नसतो. जर कंपनी किंवा फंडाची कामगिरी चांगली नसली तर डिव्हिडंड कमी किंवा बंद होऊ शकतो. त्याशिवाय स्टॉक मार्केटचा धोका सुद्धा कायम असतो, ज्यामुळे तुमच्या मूळ गुंतवणुकीची किंमत कमी होऊ शकते. आणखी लक्षात ठेवा की डिव्हिडंड तुमच्या उत्पन्नात धरला जातो आणि तुमच्या कर स्लॅबनुसार त्यावर कर लागतो. आयडिया क्रमांक सहा, दीर्घकालीन सरकारी बॉन्ड्समध्ये गुंतवणूक. हा एक कमी चर्चेला जाणारा पर्याय आहे. यात तुम्ही भारत सरकारला पाच, दहा, वीस किंवा चाळीस वर्षासाठी पैसे देता आणि सरकार तुम्हाला दर सहा महिन्यांनी किंवा दर महिन्यांनी व्याज देते. व्याज दर बॉन्डच्या मुदतीवर अवलंबून असतो. सध्या सहा टक्के ते सात टक्के व्याज दराचे बॉन्ड्स उपलब्ध आहेत. उदाहरण, तुम्ही वीस लाख रुपये गुंतवले आणि बॉन्डचा व्याजदर सिक्स पॉईंट फोर पर्सेंट असेल तर तुम्हाला अंदाजे one lakh twenty eight thousand दरवर्षी म्हणजे महिन्याला सुमारे दहा ते बारा हजार रुपये मिळतील. हा पर्याय कमी लवचिक आहे कारण बॉन्ड्स दीर्घकालीन लॉक असतात. मध्येच पैसे काढायचे असतील तर सेकंडरी मार्केटमध्ये विकावे लागतात आणि तिथे बाजारभावानुसार विक्री करावी लागते. हा पर्याय त्या लोकांसाठी योग्य आहे जे दीर्घकालीन नियोजन करतायत आणि आपले पैसे सुरक्षित साधने ठेवून नियमित उत्पन्न हवेत, त्या लोकांसाठी हा पर्याय बरोबर आहे. तर मित्रांनो, हे होते असे सहा मार्ग ज्याद्वारे तुम्ही तुमच्या गुंतवणुकीतून पॅसिव्ह इन्कम मिळवू शकता. प्रत्येक कल्पनेचा धोका आणि परतावा वेगळा आहे. कोणताही एक पर्याय सर्वांसाठी सर्वोत्तम नाही आहे. तुम्ही तुमचं वय, आर्थिक उद्दिष्ट आणि धोका घेण्याची क्षमता यानुसारच योग्य पर्याय निवडा. मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा की यापैकी कोणता पर्याय तुम्हाला सर्वात योग्य वाटला आणि जर तुम्हाला वाटत असेल की यापैकी कुठल्याही योजनेवर मी स्वतंत्र किंवा सविस्तर व्हिडिओ बनवावा तर तेही नक्की सांगा. धन्यवाद.